किटूची कला हा. अय्यो! अरे तिसरी, तीन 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 कसे काय हात आले तुला? हे बघा, मस्त व्ह्यू आलेला आहे स्कूलमधून, है ना व्ह्यू? व्ह्यूला आणलंय स्कूलमधून. काय करतो? सॉक्स शूज उचलून ठेव. तर हे बघा, आता वाजलेले आहेत 6. तर व्ह्यूला 5:30ला सुट्टी होते, तर अर्धा तास म्हणजे 15 मिनिट लागतात यायला. मध्ये हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. बघा, आताच मी व्ह्यूला आणलेलं आहे स्कूलमधून आणि किटूची तर स्कूल सकाळी असते, तर आता तो जेवण करून घेणार, त्याला भूक लागली, चेंज केलं त्यांनी, हातपाय वगैरे धुवून घेतले. तर तिकडून येताना माझ्या मैत्रीण गावाला गेली होती, तर ती गावावरून आलेली आहे. तर मग तिनं मला हरभऱ्याची भाजी आणली गावावरून, बघू शकता मस्त फ्रेश अशी तिने हरभऱ्याची भाजी पण आणलेली आहे गावावरून. तर छान मस्त मी आता आज हरभऱ्याची भाजी पण करणार आहे. आणि मस्त शेंगा पण आणल्या तुरीच्या, बघू शकता तुम्ही. तर भरपूर शेंगा पण दिलेल्या आहेत. तर तशा तर आम्ही भाजी खाल्लेली आहे तुरीच्या दाण्याची, पण कसं विकत घेतलेले वेगळंच असतं आणि स्वतः घरून आणलेलं त्याची मजा वेगळीच असते. तर भरपूर असे महाग पण आहेत ते तुरीच्या शेंगा. तर मला खूप आवडते, कारण मी शेतकऱ्याची मुलगी आहे, त्यामुळे मला असं शेतातलं खायला खूप म्हणजे खूप आवडते. कारण की लहानपणापासून आमची जे लहानपण जे आमचं लहानपण जे आहे आमचं ते पूर्ण शेतीतच गेलेलं आहे. त्यामुळे हरभऱ्याची भाजी, तुरीच्या शेंगा, बोरं असं छान खायला एकदम मजा वाटते, त्यामुळे मी तर आवडीनं खात असते. तर हे बघा मस्त आता मी दाणे काढून घेणार आहे तुरीच्या शेंगाचे आणि मस्त याची दाण्याची भाजी बनवणार आहे, म्हणजे सोल्याची भाजी बनवणार आहे. गावाकडे तुरीच्या दाण्यांना सोल्याची भाजी म्हटलं जातं. आणि हे बघा मस्त हरभऱ्याची भाजी पण आहे, फ्रेश फ्रेश हिरवीगार हरभऱ्याची भाजी पण बनवणार आहे. आणि हे बघा तिने मला मस्त ऊस पण दिले आहेत. तर हे ऊस बघून मला लहानपणची आठवण आली आहे. ऊस पण आणले होते तिने गावाकडून, तर ऊस पण दिली खायला. तर लहानपणाची आठवण आलेली आहे ऊस बघून, कारण की लहानपणी आम्ही जेव्हा गावाला असायचो लहान असताना, तर तेव्हा जेव्हा बाजार असायचा, तुम्हाला तर माहीत आहे गावाकडे आठवडी बाजार असतो. इथं कसं आपण नेहमी आणतो, पण गावाकडे आठवड्यातून एकदाच आणतात. आता तर काही नाही, आता चेंज झालेलं आहे सगळं. आता तर रोज गावाकडे पण रोज डेली भाजीपाला मिळतो. पण तेव्हा जेव्हा आम्ही लहानपण होतं आमचं, लहान होतं तेव्हा, तर तेव्हा ना आठवड्यातून एकदाच बाजार असायचा. ते पण गावावरून थोडं लांब 5 किलोमीटर जायचं, तिथून मग बाजार आणायचा, म्हणजे आठवड्याभर पुरेल असा. तर मग त्यावेळेस वडील गेले आमच्या बाजारात की मग मस्त ऊस, परत चिवडा, फरसाण. आता इकडे फरसाण म्हणतात, भातकं म्हणायचो आम्ही तेव्हा, भातकं भातकं. आणि ते इतकं टेस्टी लागायचं ना भातकं का काही विचारू नका. परत ते बुंदीचे छोटे छोटे लाडू खूप मस्त होतं त्यावेळेस, एकदम भारी वाटायचं. तर आणायचे वडील बाजारातून, तर आम्ही मस्त ऊस वगैरे आणला की मस्त आम्ही सकाळी सकाळी उठलो की मस्त ऊस खात बसायचो उन्हामध्ये. तर हे बघून ना असं लहानपणची आठवण येते बघा. तर आता मस्त ऊस मिस्टर पण खातील, मुलांना पण देईन. तर मला काही एवढं नाही ऊस खायला जमत, जमत म्हणजे जमतंय, पण आता कसं एवढी आवड नाही मला ऊस, म्हणजे तर मी तर काही खाणार नाही ऊस, बघू खाता आलं तर खाऊ, पण आता वाटत नाही दात एवढे कट्टर आहेत पण ऊस खाण्यासारखे. तर बघू आता. तर चला मस्त आज मी बनवणार आहे मस्त तुरीच्या दाण्याची भाजी, एकदम भारी मस्त झणझणीत, आणि हरभऱ्याची पण भाजी बनवणार आहे. तर तुमच्यासोबत मी आज शेअर करेल हरभऱ्याची भाजी मी कशी बनवते. सिंपल पद्धतीने आहे. तर काही ठिकाणी ना हे हरभऱ्याची भाजी वाळून त्याचं ते असं वाळलेल्या भाजीची पण बनवतात, वाळलेली जी भाजी असते सुकलेली त्याची पण हरभऱ्याची भाजी बनवतात. तर हे सिंपल आपला कांदा, हिरवी मिरची, जिरं वगैरे घालून सुकी बनवायची, मस्त टेस्टी लागते. तर चला आता मी पटकन थोडीशी कॉफी करते, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि आता परत थंडी वाढलेली आहे. मध्ये 2-3 दिवस थंडी जरा कमी होती, पण आता परत थंडी वाढलेली आहे. तर मी आताच किट्टूला व्ह्यूला आणलेले आहे स्कूलमधून, तो तर जेवण करत आहे. तर आता मी पटकन थोडीशी करते कॉफी, कॉफी घेते, नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर चला मग आज मस्त बनवणार आहे तुरीची दाणे म्हणजे सोल्याची भाजी आणि हरभऱ्याची भाजी. तर अगोदर कॉफी करून घेते आणि नंतर मग दाणे काढते, शेंगा काढते, हरभरा तुरीच्या शेंगा काढते, नंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. दिवा वगैरे लावून झालेला आहे मस्त. तर आता मी थोडीशी कॉफी बनवते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करते.
ओके, आपल्याला 5 हे छोटीचे केक असं 5 रुपये.
तर हे बघा मस्त मैत्रिणींनी भरपूर अशा शेंगा दिलेल्या आहेत, कारण ते गावाला गेली होती तर मग तिने आणले. तर मस्त शेंगाची भाजी करते, दाणे काढते आणि नंतर मग शेंगाची भाजी.
तर हे बघा, मस्त दाणे जे आहेत ते काढून झालेले आहेत रेडी. दाणे काढून झालेले आहेत. आता मी कढई ठेवलेली आहे, आता भाजून घ्यायचे आहेत. दाणे जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आमच्या घरी आलेला आहे प्रियांश. प्रियांश इकडे बघ. प्रियांशची मम्मी गेली भाजी आणायला, आहे ना प्रियांश? भाजीपाला आणायला गेली मम्मा. हा,
What did you give Susie?
काय लावायचं प्रियांश? हा,
I gave my purse.
माशा लावू, माशा अँड बियार. कसा म्हणते माशाला माशाला. माचा लावू, माचा. ABCD म्हण बरं, ABCD
Can I buy this please?
म्हण, ABCD
And I'd like this nurse's outfit.
म्हण पुढं, म्हण पुढं.
Please.
छिंच. बघा आमच्या इथं आमच्या घरी आलेला आहे प्रियांश. प्रियांची मम्मा कुठे गेली? भाजीपाला आणायला. भाजीपाला, भाजी आणायला गेली ना प्रियांची मम्मा. आतू म्हण, आतू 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 म्हण अगोदर. पीक आहे माझी, पीक पीक. आतू म्हण. हो हो. काय काय लावलं? Peppa Pig, Peppa Pig. तुला आवडते पेपा पिग? चनू, चनूला आवडते पेपा पिग. तर मस्त खेळतो तो, व्ह्यू त्याच्यासोबत खेळतो, त्यामुळे त्याला व्ह्यूज लागतो. व्ह्यू सोबत खूप छान खेळतो. त्याची मम्मी गेली भाजीपाला आणायला, तो पण मग तो खेळतो आमच्या घरी. तर चला आता मी पटापट कार्टून बघत आहेत दोघं पण. तर मी पीठ मळून घेतले. अगोदर मी चपात्या करून घेते, चपात्या करून घेते. आणि हे बघा, हे तुरीचे दाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि इकडे हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, लसूण, मीठ टाकून आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. मस्त मग पाण्यावर मस्त भाजी बनवायची. आणि इकडे हरभऱ्याची भाजी पण बनवायची आहे. तर अगोदर मी चपात्या करून घेते, नंतर मग भाज्या बनवेल. तर चला.
तर हे बघा, मुलांना नाही आवडत ती दाण्याची भाजी, त्यामुळे बनवत आहे मस्त त्यांच्यासाठी भेंडीची भाजी. तर मस्त हिरवी मिरची, कांदा वगैरे टाकला आहे, जिरं तेलमध्ये, हळद वगैरे, आणि त्यामध्ये मस्त भेंडी चिरून टाकलेली आहे धुवून स्वच्छ. आता भेंडीची भाजी मुलांना खूप आवडते, तर अशा पद्धतीने बनवली भेंडी.
तर हे बघा, आता मी इथं बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. त्यासाठी मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. सर्वात अगोदर आपण टाकूया जिरं 1 चम्मच. तेल थोडं तापलेलं आहे. तर हे बघा, 1 चम्मच मी जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर टाकूया बारीक कट केलेला लसूण. थोडंसं जिरं तडतडलं की त्याच्यानंतर लसूण टाकला आणि लसूण पण थोडासा होऊ द्यायचा तेलामध्ये, थोडासा गरम तेलामध्ये. नंतर टाकायचा कांदा.
थोडासा कांदा टाकायचा आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे लाल मिरची, जी वाळलेली असते ना, सुकलेली लाल मिरची, ते बारीक करून कट करायची आहे. हिरवी मिरची टाकली तरी चालेल, पण लाल मिरची टेस्ट छान येते. ते बघा, जे लाल मिरची आहे ना ती वाळलेली आहे, हे मी कट करून घेतलेली आहे. आता ते पण आपल्याला तेलात टाकायची आहे मस्त आणि छान असं फिरून घ्यायचं आहे. लाल मिरची हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल लाल मिरची तर हिरवी मिरची पण टाकू शकता. तर छान मस्त तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित फिरून घ्यायचे आहे मिरची वगैरे लसूण. तर बघू शकता अशा पद्धतीनं. तर टाकायचं आहे थोडंसं मीठ, 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि त्याला पण थोडंसं व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला ही भाजी हरभऱ्याची. तर बघू शकता ही मस्त फ्रेश भाजी आहे आणि या भाजीला ना धुवायची गरज नसते, नाहीतर त्याचा जो खारटपणा असतो तो निघून जातो, त्यासाठीच ना धुवायची गरज काही लागत नाही. ही भाजी जी आहे ना आपली ती टाकून देऊया. गॅस आहे तो जरा बारीकच ठेवा. तर मस्त फ्रेश अशी हिरवीगार भाजी आहे, थोडीशी निवडून घ्या, म्हणजे काय काड्या वगैरे असल्या जास्त जाड तर काढून टाकायच्या आणि फिरून घ्यायची आता मस्त. त्याच्यामध्ये ना मी थोडासा अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे, म्हणजे काय होईल ना आपली भाजी जी आहे ते व्यवस्थित शिजून येईल. तर आता या भाजीला आपण झाकण ठेवून मस्त शिजून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त मी झाकण ठेवते, म्हणजे 10 मिनिटं याला असं बारीक गॅस करून शिजून घ्यायची आहे. तर हे बघा मस्त हे आपली हरभऱ्याची भाजी जी आहे ते छान अशी शिजत आहे. आणि इकडे सोल्याची भाजी करायसाठी हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि एक आल्याचा तुकडा एवढं मी बारीक करून घेतले वाटून. आणि इकडे बघा हे दाणे भाजून मिक्सरमधून काढलेले आहेत. आणि इकडे आहे टोमॅटो आणि कांदा. तर तेल टाकलेलं आहे मी, तेल तापत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर टाकायचं आहे जिरं. तर हे बघा तेल तापत आहे मस्त. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण टाकूया जिरं. तर अर्धा चम्मच मी जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं तळतळलं की त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण. हे थोडंसं आपल्याला तेलामध्ये थोडंसं फिरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला टाकायचं आहे कांदा, टोमॅटो. शिजण्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकूया. आणि लक्ष ठेवायचं मिरचीमध्ये पण मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडं बेतानीच मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर काय होतं ना, कांदा आणि टोमॅटो लवकर शिजून येणार. नंतर टाकायचे आहे अर्धा चम्मच हळद. हळद टाकल्यावर थोडं फिरून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो वगैरे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे 2 मिनटं. तुरीच्या दाण्याचं ते टाकूया. थोडंसं जाडसरच ठेवा, म्हणजे काय टेस्ट ना छान येते. शक्यतो तर हे गावाकडे पाट्यावर वाटलं जातं, पण आता इथं पाटा नसल्यामुळे आपल्याला मिक्सरमधूनच काढावं लागणार आहे बारीक. नाहीतर पाट्यावर वाटलं ना तर त्याची टेस्ट एकदमच भारी लागते, म्हणजे खूपच फिरून घ्यायचं आहे.
हे बघू शकता, सर्व मी टाकलेलं आहे मिक्सरमधून. आता मस्त याला 2 मिनटं तेलात फिरून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर मग पाणी टाकायचं आहे. जेवढं आपल्याला पातळ हवी तेवढी करायची आहे ग्रेव्ही.
काय करतो प्रियांश तू? अरे बापरे, जेवण चाललंय काय आहे? कशाची भाजी आहे? भेंडीची भाजी. तू खातो भेंडीची भाजी?
एवढी खाल्ली.
खाऊ दे, खाऊ दे. तिखट नाही लागत का प्रियांश? इकडे चालू आहे जेवण प्रियांचं बघा. छान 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 छान. आणि इकडे मिस्टर आलेले आहेत त्यांच्या जॉबवरून.
तर हे बघा, सगळं मी टाकलेलं आहे आणि मस्त 2 मिनटं तेलातच आपल्याला याला फिरून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला गरम पाणी. गरम पाणी टाकल्याने काय होतं ना, टेस्ट येते मस्त भाजीला. तर बघू शकता, इकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे. आता आपल्याला जेवढं ना पातळ लागेल त्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता पाणी.
जेवला तू? पाणी पिलं मम्मा? किती उड्या मारतो, किती दाखव. हा की ह्या किट्टूची कला बघा कशी. हा, कर. थांब एक मिनिट, करून दाखव. जर डिलीट. हे बघ किट्टूची कला. हा अयो, अरे तिसरे तीन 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 कसे काय हात आले तुला? हा भाई, हे असं कसं किट्टू? हा बघा झेंडू, हा झेंडू मुंडू बघा, झेंडू. पिपी दे रे बापी. खाली उठू, खाली उठू तुला. अरे बापरे, मस्ती मस्ती.
भरपूर ड्रायफ्रूट आणले कारण मला बनवायचे आहेत लाडू. थंडीचे दिवस चालू आहेत, म्हटलं मस्त लाडू बनवायचे. तर खूप सारे आणले बघा. हे काय आहे? हे आहेत नट्स किंवा या डेट्स. हे आहेत डेट्स, हे आहे डेट्स. काढून बघतो. हे आहे मध, हनी. आणि हे काय आहे? खारी. हे आहे पिस्ता. हे काय आहे? मनुके, काळ्या मनुका. हे आहेत बदाम. हे आहे मनुका. जा तिकडे. हे आहेत बदाम. हे आहेत डिंक. आणि ह्या बिया, हे कशाच्या बिया आहेत हो? हे बिया कशाच्या? खरबूज. हे कोळंबी.
खाऊ का?
तर चला मस्त आता मी
हे खाऊ?
खा नाही, ते डिंक आहे. तर बघा, आता सगळं सामान आलेलं आहे. मस्त मी आता बनवणार आहे उद्या डिंकाचे लाडू, म्हणजेच मेथीचे लाडू. तर चला, तर म्हणजे भाजी पण झालेली आहे. इथे मस्त भात टाकलेला आहे. थोडासा पसारा आहे, भांडी आहेत घासायचे. तर मी स्वयंपाक झाल्यानंतर भांडी घासून घेते, म्हणजे जेवणानंतर म्हणजे जास्त पसारा होत नाही, थोडेच भांडे राहतात मग जेवणानंतर. त्यामुळे आता तेवढेच भांडे पडलेले आहेत थोडेसे, ते घासून घेते पटकन, मग नंतर आम्ही जेवायला बसू मस्त. आणि
तर हे बघा फ्रेंड्स, आजच्या जेवणामध्ये होती मस्त भेंडीची भाजी, परत गरमागरम भात, परत हरभऱ्याची भाजी आणि तुरीचे दाणे म्हणजे सोल्याची भाजी आणि मस्त चपाती आणि कांदा. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता आम्ही जेवण करून घेतो. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.